नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये मार्केटला भरपूर प्रमाणामध्ये गाजर उपलब्ध होतात. कच्चे गाजर सहजासहजी आपण खाऊ शकत नाही आणि एव्हाना मुलंही हे खायला बघत नाही. गाजरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये जीवनसत्व असते आणि ते आपण खाल्ले पाहिजे. त्यासाठी आपण आज ही थोडी आंबट थोडी गोड अशी चविष्ट असणारी chatni घेऊन आलेले आहेत आणि ती कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी गाजर आपण छान स्वच्छ धुवून आणि बारीक किसून घेतलेले आहे. आता आपल्याला सगळ्यात आधी गॅसवरती एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मोहरी, जिरे आणि थोडी मिरची टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ते छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण छान त्यामध्ये परतून घ्यायचं आहे. हे छान मिश्रण झाले की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. ते छान हलवून घेतलं की त्यामध्ये धनिया पावडर, त्यानंतर थोडे तिखट व हळद घालायची आहे व हे मिश्रण छान हलवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दही घालायचे आहे. दही टाकल्यानंतर आपल्याला ते छान ढवळून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम बंद करून त्यामध्ये थोडी koshimbir घालायची आहे व त्याला छान हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम पुन्हा थोडा लावून त्यामध्ये मीठ घालायचे आहे आणि गॅस पुन्हा बंद करायचा आहे. त्यानंतर थोडी साखर घालायची आहे व हे मिश्रण छान पुन्हा हलवून घ्यायचं आहे व थोडा गॅसचा फ्लेम लावून आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सगळे मिश्रण आपल्याला जे आपण बारीक गाजर किसून घेतले होते त्यावरती टाकून घ्यायचे आहे व छान मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली chatni तयार झालेली आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.